तुमचं झालं, तुमचं भागलं. आता सभापती बाकी यांचं काय, लय वेळ लावू नका. आम्हाला नेत्यांचा आदेश आहे उदयराव, चुकीचं काम करायचं नाही, हे आदेश आहेत आम्हाला. आम्ही पंचवीस वर्ष आता एक एक जण इथं पस्तीस पस्तीस वर्ष, कोण कोण पंचवीस वर्ष इथं नगरसेवक आम्ही आहे. नगराध्यक्ष निवडणूक सुद्धा मी लढवली. आम्ही नगराध्यक्ष लढवली तेव्हा लोकांना आलं आमचं नगराध्यक्ष पण आम्हाला मिळालं नाही. आता कुठं संधी आहे नगरसेवकातनं महापौर व्हायची, त्यावेळेला आरक्षण पडलं नाही. आज महापौर उपमहापौर निवड आणि त्याच्यापेक्षाही माझ्यासारख्या एका चळवळीच्या कार्यकर्त्याला आनंदाचा क्षण म्हणजे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं तयार झालेल्या सभागृहाचं उद्घाटन आज होतंय. आम्ही गेल्या दोन हजार पंधरा पासून आम्ही जी मागणी केली, सुरुवातीला आम्ही मागणी केली सभागृहामध्ये, त्या दिवशी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव द्यावं म्हणून प्रस्ताव आला. त्यावेळेस सगळ्या सभागृहानं त्यावेळेस एकमतानं मंजुरी दिली. त्या सभागृहामध्ये या सभागृहाचं वरच्या काम सुरू होतं. त्यावेळेस मी मागणी केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सभागृहाला नाव द्यावं, कारण आमच्या ichalkaranji आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या असंख्य आंबेडकरी चळवळीच्या लोकांचं एक प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी होतो. सर्व संघटनेनी, सर्व पक्षाच्या संघटनेने या ठिकाणी मागणी केली होती आणि आज ते नाव बघितल्यानंतर खरोखर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतोय. आणि आज या निमित्तानं सुरुवात झाल्यानंतर त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सुद्धा सूचना पीठासीन अधिकाऱ्यांना, आयुक्तांना, नेत्यांना केलेल्या आहेत की ज्या बाबासाहेबांचं नाव या ठिकाणी सभागृहाला दिले ते खाली आलेलं आहे, त्या चुकीची दुरुस्ती जरा भविष्यात करावं. सुरुवात करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आणि मग त्याच्यानंतर इचलकरंजी महानगरपालिका यावं अशी एक सूचना या निमित्ताने मी करतोय. महापौर म्हणून निवड झाली बिनविरोध, उपमहापौर म्हणून आमच्या अनिल डाळ्या, महापौर म्हणून उदय धातोंडे यांची निवड झाली. विरोध विरोधी म्हणता येणारच नाही, कारण त्यांनी आता आम्हाला बिनविरोध केल्यामुळं त्यांचा सर्वांचा आभार मानतो. सर्वांनी आपली आपली भावना व्यक्त केली, परंतु उदय धातोंडे आणि मी अनिल डाळ्यांना खरोखर सांगतो नशीबवान आहे.
आम्ही पंचवीस वर्ष आता एक एक जण इथं पस्तीस पस्तीस वर्ष, कोण कोण पंचवीस वर्ष इथं नगरसेवक आम्ही आहे. नगराध्यक्ष निवडणूक सुद्धा मी लढवली. आम्ही नगराध्यक्ष लढवली तेव्हा लोकांना आलं आमचं नगराध्यक्ष पण आम्हाला मिळालं नाही. आता कुठं संधी आहे नगरसेवकातनं महापौर व्हायची, त्यावेळेला आरक्षण पडलं नाही. ही आमची अवस्था. परंतु तुम्ही नशिबान आहे, तुम्हाला एक संधी चांगली मिळालेली आहे. या संधीचं सोनं तुम्ही करावं. बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी मागणी केली होती महापौर उपमहापौराची, परंतु त्यातून तुम्हाला संधी मिळाली. एक लालनगरमध्ये, नारायणनगरमध्ये राहणारा कार्यकर्ता, एक सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला कार्यकर्ता, याला संधी द्यावी म्हणून आमचे नेते सुरेशरावजी हळवणकर साहेब, प्रकाशरावजी आवाडे, आमदार राहुल आवाडे यांनी पुढचा सगळा विचार करून तुम्हाला दिला. झोपडपट्टीचं लालनगर सारख्या परिसरामध्ये राहता तर तुम्हाला त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये असंख्य प्रश्न मगाशी नेत्यांनी सांगितले, परंतु मूळ प्रश्न आहे तो त्या परिसराचा झोपडपट्टी मुक्त करा, त्यासाठी तुम्हाला हे पद दिलं. हे शोभेचं पद नाही. त्या परिसरामध्ये जवळजवळ निम्म्या घरांचं पुनर्वसन झालंय, परंतु निम्म्या घराचं पुनर्वसन अजून व्हायचं आहे, त्यासाठी हे पद आहे. त्याच पद्धतीनं या ichalkaranji शहरामध्ये गेले एकशे पस्तीस वर्ष ज्या लोकांनी, सफाई कामगारांनी सणवार न बघता, दिवाळी न बघता लोकांच्या आरोग्याची काळजी केलेली आहे, त्या लोकांसाठी मालकी हक्कानं घरं देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हे पद नेते मंडळाने दिलेलं आहे. मी दोघाही महापौरांना उपमहापौरांकडून अपेक्षा व्यक्त करतोय की तुम्ही येणाऱ्या काळामध्ये खरोखर या लोकांना न्याय देशील. आणि सर्वात ज्वलंत प्रश्न जो मदन कारंडे साहेब, गटनेते आमचे उदय पाटील साहेबांनी सर्वांनीच व्यक्त केला की ichalkaranjiचा पाण्याचा प्रश्न हा वेळोवेळी ज्या ज्या वेळेस निवडणुका येतील त्या त्यावेळेस येतोय, परंतु हा राजकारण जरी बाजूला ठेवला तरी ichalkaranji शहरासाठी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही दोघंही तरुण आहात, तुम्ही प्रशासन आपल्याबरोबर आहेच. मॅडमच्या बाबतीत साहेब शिंदे साहेब बोलायला गेलं तर पूर्ण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणाऱ्या या आमच्या आयुक्त मॅडम आहेत. आता आयुक्त मॅडमांच्याकडून तुम्ही कसं काम करून घेचेला, जेवढं काम करून घेचेला तेवढं चांगलं आहे, काम करण्याची त्यांची इच्छा आहे, परंतु मार्ग एकमेकाच्या विचारानं मगाशी सांगितल्याप्रमाणे विरोधी पक्षांनी सुद्धा खरोखर वस्तुस्थिती आहे, चांगल्या कामाला त्यांनी पाठिंबा देणार, चुकीचं बेकायदेशीर, मगाशी काय तर शब्द काढला बेकायदेशीर कायदेशीर, याला आमचा विरोध राहणार आहे. कुठल्याही पद्धतीनं आम्हाला नेत्यांचा आदेश आहे उदयराव, चुकीचं काम करायचं नाही हे आदेश आहेत आम्हाला.
त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, एकही सभागृहामध्ये चुकीचं काम मुळातच येणार नाही. त्यामुळे व्यवस्थित सगळं काम होणार आहे. सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी भविष्यामध्ये आम्ही काम करणार आहे. सभागृहाच्या बाबतीत कारंडे साहेबांनी सांगितलं, सभागृह चांगलं झालंय, सगळं चांगलं झालंय, परंतु सदस्यांचं सांगितलं, मी म्हटलो सदस्यांचं साहेबांनी सांगितलं, मग ते अधिकारी आता आम्ही इथं ओरडून बोंबलायचं, नंतर येऊन इथं सभागृहात कुणासमोर ओरडायचं, अधिकारी कुठं बसणार, त्यांची बसायची कुठे व्यवस्था आहे काय? काय आम्हाला, आम्ही नगरपालिकेत काम केलं मॅडम, आम्ही पुढे बसून बोलायचं आणि आमच्या पाठीमागं अधिकारी. आता पाणी पुरवठ्याचा प्रश्न असला तर मी ओरडायचा, पाण्याचा प्रश्न झाला पाहिजे, तो त्या अधिकारी आम्हाला उत्तर देणार. तिथं तसं काय दिसेना झालं, त्याचं नियोजन काय आहे, बरोबर आहे ना कारण साहेब? म्हणजे तिथं आता मग काय महापौरच उत्तर देणार काय, तुम्हीच उत्तर देणार काय, तुम्ही म्हणणार ना हा बोला पाणी पुरवठा, ते त्याचं काय नियोजन इथं आहे काय? त्या पद्धतीत करा आम्हाला ते काय आता अजून आम्हाला कळायला थोडा वेळ लागेल मॅडम, तरी त्याचंही नियोजन या ठिकाणी झालं पाहिजे. मी महापौरांना आणि उपमहापौरांना काय आता महापौरांना अधिकार आहे, आता लगेच आता बसल्याबरोबर लगेच ते आमच्या निवड्या म्हणजे आमच्या म्हणजे जे जे होणार आहे त्यांचं ताबडतोब करा, नाही तर मग आलो या आलोय जरा कामात आहे मग बरोबर आहे काय? त्यामुळे जे आउटस्टँडिंग हे ते आवाज काय करणार, सगळ्यांना मिळायला पाहिजे, सगळी मांडवाच्या खालनं गेलं पाहिजे, त्यासाठी नियोजन करायचं आहे. भविष्यात बांधकाम, पाणीपुरवठा, आरोग्य याचं सुद्धा नियोजन कमिट्या नवीन स्थापन करायचं आहे. जे काय करायचं आहे सगळ्यांना मांडवात खाली घालवण्यासाठी एक दिवस एक सेकंद बी घालवू नका. आता तुम्ही झालाय तर हे अधिकाऱ्यांना काढून टाका ना, काय कशाला वाट बघत बसलाय. ताबडतोब येणार चार दिवसात ही सगळी सभापती झाली पाहिजे, सगळी झाली पाहिजे. आणि पुढे जरा सिनियर लोकांना त्या त्या पद्धतीने मान सन्मान द्या. आता आज आमची अवस्था अशी की आम्ही मागे जाऊन बसायचो, चार चार पाच पाच वेळा निवडून यायचं, खुर्चीवर काही पाळी आली. तसं काय भविष्यात होऊ नये, काळजी घ्या जरा, आम्हाला सांभाळा तर आम्ही कामाची माणसं आहेत. पवार साहेब बरोबर आहे, जरा हाय बोंबलच्या नावात, पण कामाच्या टायमाला आमच्यासारखीच कामाला येणार आहे. त्यामुळे सगळ्याला सन्मान द्या, मान सन्मान द्या, हीच भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. नमस्कार.
Dhruvati Dalwai madam.